शहरातील गणेश पेठेतील फुलाजी सोरबा चमकुरे यांच्या घरावर वीज कोसळली. घरावरील छतावर असणाऱ्या पाण्याच्या टाकीवर वीज पडली. वीज पडताच फायबरच्या टाकीनं पेट घेतला. तसंच टाकीजवळ असलेले घरगुती वापराचे साहित्य वीज पडल्यानं जळाले. वीज पडताच विद्युत पुरवठा करणारं महावितरणचं विद्युत मीटरही जळालं. तसंच इमारतीच्या भिंतीलाही तडा गेला. सुदैवानं कुठल्याही प्रकारची जीवितहानी यामध्ये झाली नाही. वीज पडताच मोठा आवाज झाल्यानं परिसरातील शेजारील घरामध्ये सुद्धा इलेक्ट्रिक साहित्याचं नुकसान झाल्याचं नागरिक बोलताना म्हणाले. चमकुरे यांच्या घराच्या दिशेनं मदतीसाठी धावलेले नागरिकांनी उपलब्ध पाण्याच्या साहाय्यानं लागलेली आग विझवली. चमकुरे यांच्या घरावर वीज पडून इमारतीसह साहित्याचं नुकसान झालं असून या नैसर्गिक आपत्तीचं प्रशासनानं सदर ठिकाणी पाहणी करून चमकुरे यांना शासकीय मदत तात्काळ द्यावी अशी चमकुरे परिवाराची प्रशासनाकडे अपेक्षा आहे.
मनीषा गणेश चमकुरे, राहणार गणेशपेठ, वसमत इथली रहिवासी असून आमच्या इथे मंगळवारी वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडासह जोरदार पाऊस झाला. आमच्या घरावर वीज कोसळलेली आहे. त्यामुळे आमच्या घराला घराच्या भिंतीला तडे गेलेले आहेत आणि सर्व इलेक्ट्रिक वस्तू वायरिंग जळून खाक झालेले आहे. त्यामध्ये आमचे फॅन्स, फ्रीज, ए सी असे चार लाखापर्यंत आमचं नुकसान झालेलं आहे. माझे मिस्टर मिलिटरीमध्ये कार्यरत आहेत, त्यामुळे आम्ही इथे सर्वजण लेडीज असतो. आम्हाला प्रशासनाची मदतीची आवश्यकता आहे, त्यामुळे त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
N T V news Marathi, Vasmat, जिल्हा Hingoli.